साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून 100 ऑक्सिजन बेडचे हॉस्पिटल उभारण्यात येणार असून याकरिता पालिकेकडून आवश्यक तो वैद्यकीय स्टाफ पुरवण्यास पालिका प्रशासनाने तयारी दर्शवल्याची माहिती सिद्धेश्वर बाजार समितीचे चेअरमन आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली. वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत कोविड केअर सेंटर उभा करण्यासंबंधीचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता, पण योग्य तो प्रतिसाद का दिला जात नाही असा जाब विचारण्याकरिता बुधवारी सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन आमदार विजयकुमार देशमुख, बाळासाहेब शेळके यांनी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त विजय खोराटे यांची भेट घेऊन प्रलंबित प्रस्तावावर चर्चा केली. तेव्हा पालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी सूचना केल्याप्रमाणे कोविड केअर सेंटर उभे करण्यापेक्षा कोरोनाने बाधित रुग्णांना ऑक्सिजन बेडची गरज आहे. अधिकाधिक ऑक्सिजन बेड कसे निर्माण होतील याकरिता सिद्धेश्वर बाजार समितीकडून प्रयत्न करावेत. याकरिता पालिका प्रशासनाकडून योग्य सक्षम वैद्यकीय स्टाफ पुरवण्याची तयारी दर्शवल्याची माहिती सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
आज भेट होती, काय नेमकं आहे काय अतिरिक्त आयुक्तांची?
सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं गेल्या महिनाभर झाला आम्ही सातत्यानं महानगरपालिकेचे आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे की पणन संचालकांनी परवानगी दिली आहे की तुम्ही तिथं CCC centre किंवा ऑक्सिजनचे सेंटर काढू शकता. त्याला फक्त जबाबदार डॉक्टर आणि मेडिकल जबाबदारी पूर्णपणे महानगरपालिका असेल. त्यानिमित्तानं आम्ही गेले पाठपुरवठा करत आहोत. आजही आयुक्त साहेबांना भेटलं आणि त्यांना सांगितलं की लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे. आयुक्त साहेब आज तिथं पाठवायला, म्हणजे आता आम्ही ऑक्सिजन 50 बेड उभं करण्यास आम्ही महानगरपालिका पूर्णपणे तयार आहे आणि त्याचा पूर्ण खर्च कृषी उत्पन्न बाजार समिती करण्यासाठी तयार आहे. आणि त्या सगळ्या ज्या गोष्टी त्यांना खुलासेवर सांगितलं असताना आता CCC centre चालू करावं म्हटलं तर महानगरपालिकेचे CCC centre आता सध्याला फार मोठ्या प्रमाणात रिकामं बेड आहे, पण आणि परत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं चालू केलं तर ते काय उपयोग होणार नाही. त्यामुळं ऑक्सिजनचे बेड तयार करायचं आणि त्याला मेडिकल स्टॉप उभा करायचा असा त्यांनी आज होकार दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की कृषी उत्पन्न बाजार समितीनं येत्या 8-10 दिवसामध्ये आपल्या ऑक्सिजन हॉस्पिटल उभं करणार.
दरम्यान शहरातील सर्वसामान्य जनतेला लसीकरणाचा लाभ मिळावा याकरिता प्रत्येक प्रभागात एक लसीकरण केंद्राची उभारणी करावी अशी मागणी देखील भाजपाचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी पालिका अतिरिक्त आयुक्तांकडे केली असून आयुक्तांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे त्यांनी सांगितलं.
सोलापूर शहरामध्ये जर लसीकरण सुरू आहे, त्या लसीकरण सेंटर पूर्णपणे म्हणजे प्रत्येक प्रभागाला एक देतो असं आयुक्तांनी आपल्या महानगरपालिकेचे सांगितलं होतं. त्याप्रमाणे चालू करण्यासाठी आता सातत्यानं आम्ही पाठपुरवठा करत आहेत. आजही परत एकदा सांगितलं की आता 8 अजून या लसीकरण चालू करायचे आहेत आणि प्रत्येक प्रभागाला एक प्रमाणे आणि ते लवकरात लवकर चालू करू. आणि तसंच काळी मशीद इथं महानगरपालिकेचं प्रभाग 7मध्ये जो हॉस्पिटल आहे महानगरपालिका, तिथं लसीकरण करण्यासाठी मध्यंतरी पांडे साहेबांनी बघून गेले होते आणि त्याला पूर्णपणे महानगरपालिका खर्च करून तयार केलेलं आहे, तेही लवकरात लवकर चालू करावं. तसंच प्रभाग क्रमांक 1मध्ये आपलं दीप हॉस्पिटलमध्ये त्या हॉस्पिटलचे दीप हॉस्पिटल त्यांना आपल्याला महानगरपालिकेला 2-3 तिथं रूम द्यायला तयार आहेत आणि पूर्णपणे मेडिकल स्टाफ द्यायला तयार आहे आणि तिथंही चालू करावं. आज महानगरपालिकेचे अधिकारी ह्या दोन्हीकडे जाऊन आलेले आहेत. मला असं वाटतं की ह्या दोन तर सेंटर लवकरात लवकर चालू होईल आणि प्रत्येक प्रभागाला लवकरात लवकर त्यांनी चालू करून देतो असं सांगितलं.